रामकृष्ण हरी भाग शेहेचाळीसवा. राम लक्ष्मण सीतेचा दंडकारण्यामध्ये प्रवास चालू आहे आणि खूप दूर गेल्याच्या नंतर शेवटी काही लोक त्यांना शिवावरती बसलेले दिसले. त्यांना विचारलं, तुम्ही इथं का बसले? त्यांना सांगितलं, रामदादा, ज्या वेळेस तुम्ही वनवासाला जात असताना सगळी जनता तुम्हाला वाटा लावण्यासाठी शिवावरती आलते, त्यावेळेस तुम्ही म्हटले, माता पिता बंधू भगिनी सर्व आपापल्या घरोघर जा, सुखा समाधाने संसार परपंच करा. मग आम्ही माता नाही, पिता नाही, बंधू नाही, भगिनी नाही, मग आम्ही असेच तुम्हाला येईपर्यंत इथं चौदा वर्ष शिवावरती उभा राहिलो. अरे तुम्ही पण जा, तुम्ही पुढच्या कलयुगामध्ये तुम्ही पण श्रेय व्हाल, जा तुम्ही. आणि ते पण गेल्या पुढच्या कलयुगामध्ये ते पण श्रेया झाल्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.